ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुट्टीवर आलेल्या जवानाचा बेनाडी फाट्याजवळ अपघाती मृत्यू. दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने दुचाकी विद्युत खांबाला धडकली. दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने विद्युत खांबाला धडक बसून ढोणेवाडी येथील जवानाचा मृत्यू झाला. संतोष धोंडीराम दिपाळे, वय वर्ष 43 असे या जवानाचं नाव आहे. रविवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास बेनाडीजवळील धोकादायक वळणावर हा अपघात झाला. या घटनेमुळे ढोणेवाडी गावावर शोककळा पसरली आहे.
मयत संतोष दिपाळे हे सध्या आसाम येथे भारतीय सैन्य दलात सेवेत होते. ते 2 महिने सुट्टीवर आले होते. जंगमवाडी येथे नातेवाईकांना भेटून आपल्या ढोणेवाडी येथे आल्यानंतर काही कामानिमित्त ते निपाणीला येऊन ढोणेवाडीकडे परतत होते. बेनाडी जवळील वळणावर त्यांची दुचाकीवरील ताबा सुटल्याने विद्युत खांबाला धडक बसल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. याची माहिती येथे जमलेल्या नागरिकांना त्यांच्या मोबाईलवरून नातेवाईकांना देण्यात आली. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी मंडल पोलीस निरीक्षक BS Talwar, ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक मणिकंठ पुजारी यांनी भेट देऊन मयत जवानाची ओळख पटवून कुटुंबियांना पाचारण केलं. मयत संतोष दिपाळे यांच्या पत्नी व 3 मुली या पुणे येथे तर त्यांच्या आई ढोणेवाडी येथे राहतात. रविवारी दुपारी दिनांक 17 रोजी येथील सरकारी महात्मा गांधी रुग्णालयात भारतीय सैन्यातील वरिष्ठ अधिकारी आल्यानंतर मृतदेहाचे शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं. सायंकाळी मूळ गावी संतोष याच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याबाबत मयत संतोष यांचा भाऊ भारत दिपाळे यांनी पोलिसात फिर्याद दिली असून पुढील तपास उपनिरीक्षक पुजारी करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.